मागील 24 तासापासून सुरू असलेल्या पावसाने जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. यवतमाळ शहरासह महागाव, उमरखेड, आर्णी, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, घाटंजी, पांढरकवडा यासह जिल्ह्याच्या विविध भागामध्ये पावसाचा जोर कायम होता. एकूण 11 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. त्यामुळे अनेक भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेतपिकांसह भाजीपाल्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. यवतमाळ शहरासह जिल्ह्यात शुक्रवार दुपारपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. त्यानंतर मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढला. दरम्यान शनिवारी सकाळपासून पावसाने सर्व दूर हजेरी लावली. यामध्ये महागाव, उमरखेड तालुक्यात पावसाने हाहाकार केलाय. त्यामुळे ऐनवेळी महागाव तालुक्यातील सर्व शाळांना शनिवारी सुट्टी जाहीर करण्यात आली. यासोबतच इतरही तालुक्यात तुफान पाऊस बरसला. यामुळे अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या 24 तासात 33 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली आहे. यामध्ये 11 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. शुक्रवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील बेंबळा प्रकल्पाचे 18 दरवाजे उघडण्यात आले, तर इसापूर प्रकल्पाचे 13, अरुणावती प्रकल्पाचे 11, अधरपूस प्रकल्पाचे 8 आणि अडाण प्रकल्पाचे 5 दरवाजे उघडण्यात आले आहे. या प्रकल्पामधून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. प्रकल्पातील पाण्याची पातळी वाढल्याने खबरदारीचा उपाय म्हणून अनेक महत्त्वाचे मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. परिणामी दळणवळण ठप्प झाले असून नागरिकांचे हाल झाले आहेत. तसेच या मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. खास करून जिल्ह्यातील मुख्य पिके असलेल्या कापूस आणि सोयाबीनला या पावसाचा प्रचंड फटका बसलाय. शेतात पाणी साचल्याने उभी पिके पाण्याखाली गेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडले आहे. शहरातील आणि ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी पुराचे पाणी थेट घरामध्ये शिरले. यामुळे नागरिकांच्या घरातील वस्तूचे तसेच अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले. प्रशासनाने या नुकसानीची तातडीने दखल घेऊन पंचनामे सुरू करावे आणि नागरिकांना त्वरित मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.